आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मराठीसाठी महानगरी मुंबईत मोर्चांचा महापूर. काही दिवसांपूर्वी मीरा भाईंदरच्या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढत भाषा सक्ती खपवून घेतली जाणार नाही अशी भूमिका घेतली होती. आता याच मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून मीरा भाईंदरमध्ये मराठी भाषेसाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या निमित्ताने ठाकरे गट आणि मनसे पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळाले आहेत. या मोर्चामध्ये मनसे आणि ठाकरे गटाचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाकरे गटाचे आमदार राजन विचारे यांनीही या मोर्चात हजेरी लावली. तसेच मनसेचे नेते संदीप देशपांडे, माजी आमदार नितीन सरदेसाई यांनीही या मोर्चात हजेरी लावून महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलीच पाहिजे अशी भूमिका घेतली आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावरून दोन्ही बाजूच्या वतीने आता आरोप आणि प्रत्यारोपांचे प्रत्युत्तर सुरू झाले आहे. त्यामुळे आता मुंबईमधील मराठी वातावरण चांगलेच तापून आल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर राजकारण देखील तापत असल्याचे चित्र आहे.
उद्या विविध कामगार संघटनांची देशव्यापी संपाची हाक. देशभरात उद्या दिनांक नऊ जुलै रोजी पंचवीस कोटीपेक्षा अधिक कामगार आणि कर्मचारी देशव्यापी संपात सहभागी होणार आहेत. बँका, विमा, पोस्ट, कोळसा खाणी, महामार्ग, बांधकाम, वीज, रेल्वे आणि इतर क्षेत्रातील सेवा यामुळे ठप्प होण्याची शक्यता आहे. या संपाचं आवाहन देशातील दहा प्रमुख केंद्रीय कामगार संघटनांनी केले आहे. संघटनांच्या मते सरकारचे कामगार आणि शेतकरी विरोधी धोरण तसेच उद्योजक हिताचे धोरण ही या संपाची प्रमुख कारणे आहेत. भारत बंदच्या माध्यमातून श्रम कायद्यातील बदल, खासगीकरण, ठेका पद्धत, महागाई आणि बेरोजगारी यासारख्या मुद्द्यांविरोधात एकत्रित आवाज उठवण्यात येणार आहे, असे या संघटनांच्या प्रतिनिधींनी सांगितले आहे. राष्ट्रीय महामार्गावरील अपघातांची गंभीर दखल. राष्ट्रीय महामार्गावर नुकत्याच घडलेल्या अपघाताची पोलीस आयुक्तालयाने गंभीर दखल घेतली आहे. यापुढील काळात या ठिकाणी अपघातविषयक दक्षता घेण्यासाठी पोलीस यंत्रणेला कठोर सूचना करण्यात आल्या आहेत. तसेच रहदारीच्या सर्व नियमांचे पालन करण्यासाठी योग्य व्यवस्था करण्यासाठी सांगण्यात आले आहे. त्याचबरोबर वाहनधारकांना देखील अपघात टाळण्यासाठी आवश्यक सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी दिली. पुणे बेंगलोर या राष्ट्रीय महामार्गावर बेळगावजवळील कित्तूर, हिरेबागेवाडी या परिसरात अपघातांचे प्रमाण वाढले आहे. त्यामध्ये अनेक बळी देखील गेले आहेत.
While going from Belagavi to Dharwad after Shivamogga Vidhan Soudha after potholes.
याची दखल घेऊन आता अपघात टाळण्यासाठी उपाययोजनांची गरज निर्माण झाली आहे.
This spot is dangerous also in the rain, uh, rainy season because there is a turning, there is a slope, and uh, during rainfall there is a layer of water that accumulates on the road.
हिरेबागेवाडीजवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वर रविवारी एक विचित्र अपघात झाला. यामध्ये दोघे जण ठार झाले. त्यानंतर आता police आयुक्तालयाने याची गंभीर दखल घेतली असल्याचे सांगण्यात आले.
Uh, today we visited the spot and we analyzed it.
मध्यवर्ती बसस्थानकाबाहेर वोल्वो बस अडकली. येथील मध्यवर्ती बस स्थानक सीबीटी समोर स्थानकातून बाहेर पडणारी एक वोल्वो बस नादुरुस्त झाल्यानंतर रस्त्यातच अडकली. त्यामुळे या ठिकाणी काही काळासाठी गोंधळ उडाला. यानंतर या मार्गावर बऱ्याच वेळापर्यंत वाहतुकीची कोंडी झाली होती. मध्यवर्ती बस स्थानकातून बाहेर पडलेली ही ऐरावत बस अचानकच नादुरुस्त झाली. त्यानंतर बस जागेवरून बाहेर काढणे अवघड बनले होते. त्यामुळे बऱ्याच वेळापर्यंत बस तेथेच उभी राहिली. त्यामुळे वाहनांच्या रांगा लागल्या. परिवहन विभागाच्या अधिकारी वर्गाने क्रेनच्या सहाय्याने बस रस्त्याच्या बाजूला केली आणि दुरुस्तीसाठी डेपोमध्ये नेण्यात आली. त्यानंतर या मार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. महापालिका कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या पूर्ण करण्यात याव्यात या मागणीसाठी बेळगाव मनपासमोर आंदोलन करण्यात आले. राज्यातील सर्व महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी बेंगलोर येथील फ्रीडम पार्क येथे आंदोलन केले. कर्नाटक राज्य महानगरपालिका कर्मचारी संघटनेने त्याला पाठिंबा देण्यासाठी बेळगाव महानगरपालिकेसमोरही आंदोलन केले. यावेळी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचे फायदे लागू करावेत, राज्य वित्त विभागाकडून अनुदान मंजूर करावे, महानगरपालिका भरतीच्या नियमांमध्ये सुधारणा करावी आणि मसुदा अधिसूचना प्रकाशित करावी अशा मागण्या करण्यात आल्या.
महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना के जी I D, G P एफचे फायदे आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू केलेले आरोग्य लाभ, ज्योती आरोग्य, आरोग्य संजीवनी अशा योजनांचा लाभ देण्याची मागणी देखील करण्यात आली. या मागणीचे निवेदन अधिकाऱ्यांना सादर करण्यात आले.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलता है, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
हे याला आत घ्या. एक नाम पूछो तो पाच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor, B category K C class लोग. मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से, न गोलियों के. ओ, ओ, सर सर सर, रूम है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो ए टी एम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से सत्ताईस रुपए है मेरे pass.
हाँ?
Twenty nine.
Giants ग्रुपची मल्टी युनिट कॉन्फरन्स उत्साहात संपन्न. जायंट्सच्या कर्नाटक शाखा फेडरेशन सहाची राज्यस्तरीय मल्टी युनिट कॉन्फरन्स रविवारी महिला विद्यालयाच्या सभागृहात झाली. Giants group of Belgaum main आणि बेळगाव सखीतर्फे या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. जायंट्सचे जागतिक उपाध्यक्ष एम लक्ष्मणन यांनी या परिषदेचे उद्घाटन केले. केंद्रीय समितीचे सदस्य Dinkar Amin, special committee member Jyoti Venkatesh, Gajanan Nilgiri, unit एकचे संचालक शिवानंद हिरेमठ व्यासपीठावर होते. कर्नाटक राज्याध्यक्ष पी तेजस्वी राव अध्यक्षस्थानी होते. यामध्ये विविध ग्रुपचे एकशे पन्नास सभासद सहभागी झाले होते. यावेळी बेळगाव मेनचे अध्यक्ष यल्लप्पा पाटील, सखीच्या अध्यक्षा शीतल पाटील यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. मुकुंद महागावकर यांनी सूत्रसंचालन केले. भाग्यश्री पवार यांनी आभार मानले. काकडे फाउंडेशनतर्फे देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा संपन्न.
आगामी दोन हजार पंचवीसच्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत भाग्यनगर कृषी कॉलनी येथील काकडे फाउंडेशनच्या वतीने दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी देशभक्तीपर गीतगायन स्पर्धा आयोजित करण्यात आली. अनगोळ येथील संत मीरा हायस्कूलच्या माजी शिक्षिका सुनीता मराठे यांनी परीक्षक म्हणून सहयोग दिला. उज्ज्वला काकडे यांनी त्यांचे स्वागत केले. किशोर काकडे यांच्या संयोजनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. एंजल फाउंडेशनतर्फे डेंग्यू प्रतिबंधक लसीचे वितरण. पावसाळ्यात वाढणाऱ्या डेंग्यूसारख्या विकारांपासून बचावासाठी एंजल फाउंडेशनच्या वतीने शहरातील बाजारपेठेत भाजी विक्रेत्यांना डेंग्यू प्रतिबंधक लसचे मोफत वितरण करण्यात आले. या प्रसंगी एंजल फाउंडेशनच्या संस्थापिका आणि अध्यक्षा मीना बेनके यांच्या हस्ते ड्रॉप्स देण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे उपाध्यक्ष दीपक सुतार, सदस्य क्रितेश कावळे, संदीप बडवाण्णाचे, सुनीता होसमनी, राणी यल्लनगौडा, अक्षता नाईक यांच्यासह अनेक सदस्य उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.